आता मी उत्पल सांगवी स्कूल, आधी आर्यविद्या मंदिरमध्ये होते आणि मग जेव्हा ती ICSE झाली, मग मी उत्पल सांगवी स्कूलमध्ये गेले जिथे SSC. आणि ऑफकोर्स कारण तुम्हाला निबंध वगैरे लिहायला आणि विधाने पूर्ण करा हे सगळं असतं ना स्कूलमध्ये, तर ते आईची इच्छा होती and I am very happy. नाहीतर ते सुटत जातं. माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये काही होते, पण आता सपोज मी पार्ल्यात माझा ग्रुप असता तर मग मॅक्सिमम मराठी फ्रेंड्सच असते. So I am very happy की आईनी तो निर्णय घेतला. हो, कारण आजकाल मी नोटीस केलंय की ॲटलिस्ट जेनझी जे आहेत त्यांना वाचताही येत नाही मराठी आणि it affects me because आपली भाषा आपणच जपली पाहिजे आणि मला असं तरी वाटतं.
<laughs>
सो मला खूप फनी वाटतं जेव्हा लोकांना जस्टिफाय करायला लागतं की मला लिहिता वाचता येतं, ऑफकोर्स, म्हणजे there no question in it.
<laughs> आता आपण थोडंसं आत्ताच्या वेब सिरीजकडे येऊया, कारण त्याचा जो विषय आहे सस्पेन्स थ्रिलर, झी फायची छलकपट येते आणि त्याच्यात तुझा लीड, मला वाटतं फुल फ्लेज हा पहिला ही वेब सिरीज असावी.
हो. येस. नाही नाही, गिल्टी माइंड्स माझं लॉयर मध्ये पण होत आहे मी लीड अँड जयदीप अहलावत आणि सोनाली बेंद्रे बरोबर पण ब्रोकन न्यूज मध्ये.
याच्या आधी तू गिल्टी माइंड्स मध्ये. हां. पण याच्यात फोकस तू आहेस पूर्ण याच्यात, असं वाटतंय आम्हाला ट्रेलर पाहून आणि टीजर पाहून.
हो, कारण ह्याच्यात स्टोरी is through me. त्या सिरीज मध्ये story was through Jaideep, me and Sonali, पण तरी तिघच मेन होतो गिल्टी माइंड्स.
तिघं पण मेन होतो.
हो.
गिल्टी माइंड्समध्ये. पण मला याच्यात खास करून तुला ह्याच्यात प्रश्न का विचारायला आवडेल हा, कारण सस्पेन्स आणि थ्रिलर आहे आणि अशा केसेस असल्या ना की आपण आधी लावत असतो खून कोणी केला असेल. हा, आपलं तर मला तुझा माइंडसेट आवडायला इथे जाणून घ्यायला आवडेल की लहानपणापासून एक तर तुला असं असतं घरामध्ये स्पेसिफिक स्टोरी बुक्स कोणते वाचायला दिले जायचे किंवा तू वाचायचीस, आणि सस्पेन्स थ्रिलर वाचण्यात तुझी आवड किती आहे, आणि टेलिव्हिजनच्या सिरियल, झीवरच्याच काही सिरियल्स गाजलेल्या होत्या त्या तू आवर्जून पाहायचीस का?
म्हणूनच आम्ही, that is the point. हा.
तीन प्रश्न एका याच्यात.
हो, इनफॅक्ट मला मर्डर मिस्ट्री आणि सस्पेन्सचा जॉनर लहानपणापासून आवडायचा. Agatha Christie, Nancy Drew, Sherlock Holmes, Enid ब्लायटनची पुस्तकं. I have grown up on all of these. आणि माझ्याकडे ना वन मिनिट मिस्ट्रीजचं पुस्तक असायचं, ज्याच्यात तुम्ही वाचता आणि मग एंडमध्ये ॲज अ डिटेक्टिव्ह तुम्ही गेस करायचं काय आणि पाठी आन्सर लिहिला असतो. मी रोज वाचायचे आणि I think बायकांना नॅचरल एक डिटेक्टिव्ह इन्स्टिंक्ट आहे. You know, ते म्हणजे ते हे नाही इमिजिएटली दाखवत नाही, पण सगळं माहिती असतं काय होत आहे, किधर क्या चल रहा है.
<laughs>
सो हा जॉनर मला खूप आवडतो आणि ऑफ लेट ह्या जॉनरमध्ये खूप रिइन्व्हेन्शनही झालंय. तर if you see things like Mare of Easttown, Broadchurch, Sherlock होम्सची पण ट्रीटमेंट, नाईव्ज आउट जी फिल्म आहे आणि ऑफकोर्स आपल्या फिल्मॉग्राफीमध्ये तर भरपूर असे सक्सेसफुल कॉप इन्व्हेस्टिगेटिव्ह ड्रामाज आले आहेत.
आहेत. आलेले आहेत.
पण I always believe की एक कलाकार प्रोफेशन प्ले नाही करत, तो माणूस प्ले करतो. सो ह्याच्यात SP Devika राठोडचं जे कॅरेक्टर आहे, मला त्याच्यावर, तिच्यावर काम करायचंय. ती कशी आहे? आत्ताच तिने तिचा नवरा ॲक्सिडेंटमध्ये वारला, स्टेट ऑफ माइंड वेगळी आहे. ती उगाच अग्रेसिव्ह पोलीस सारखी नाही आहे, ती जरा क्वाइटली, जेंटली करते. ऑल्सो तिचे पण काही सिक्रेट्स आहेत. सो मी दुसऱ्या पोलीस ऑफिसर्सना ऑब्झर्व करून ते कॉपी नाही करू शकत, because me police नाही करत आहे, मी देविकाचा पार्ट करते. आणि ह्याच्या पुढे मला अजूनही जेव्हा I can play a lawyer again, cop पण पुन्हा येऊ शकतो, पण मग ती पर्सनॅलिटी वेगळी असेल. सो माझं जे काम असतं as an actor is to understand की मी जेव्हा कुठलाही पार्ट करते, बॉडी लँग्वेज कशी असेल, ती कशी बोलेल, तिच्या मनात काय चाललंय. So that is what I like की देविकाचा पार्ट मला खूप इंटरेस्टिंग वाटलं आणि एंटरटेनिंग आहे आणि हा वेगळा फॉर्मॅट आहे झीसाठी, because 7 episodes of 20 minutes each. So एक आवडेल लोकांना बघायला. सो वेगळं होतं माझ्यासाठी काहीतरी. आणि पोलीसचं एक युनिफॉर्म घालून एक रुबाबच असा वेगळा होतो. मी सेटवरती <laughs> येऊन लिटरली एक तुम्ही ताठ चालता तुम्ही, पण ह्याच्यात मी युनिफॉर्म खूप कमी घातला, मी सिव्हिलियन क्लोथ्समध्ये जास्त आहे आणि कॉन्शियस चॉईस होती ती, because आमच्या प्रोड्युसर्सना असं हवं होतं की लोकांना फक्त ते पोलीस नको दिसायला, they need to see Devika also. So film मेकिंगमध्ये सगळ्या चॉईसेस इम्पॉर्टंट असतात.
तेच मला आणि रिलेटेड आता असा प्रश्न घेईन मी की लहानपणी असं असतं ना की आपली आजी, आपली आई आपल्याला स्टोरीज सांगतात आणि खास करून आपली फरमाईश असते की मला ही स्टोरी ऐकायची, मला ही ऐकायची. मग तशा वेळी तुझी फरमाईश काय असायची आणि आजी आणि आई कशा त्या फरमाईश पूर्ण करायच्या स्टोरीज रिलेटेड?
पप्पा स्टोरीज सांगायचे रोज रात्री.
हा? आणि ते खूप छान नरेशन देतात I think ना?
रोज रात्री मला लहानपणापासून पप्पा एक ओरिजिनल स्टोरी विथ कॅरेक्टर्स, आवाज, पपेटरिंग रोज मला सांगायचे. पण ते कॉमेडी फनी असायचे. मर्डर मिस्ट्री ऐकून कुठे झोपणार मला?
<laughs>
मर्डर मिस्ट्री ऐकून मी कशी झोपणार? सो ते क्रिएटिव्हली सांगायचे आणि कुठेतरी स्टोरी टेलिंग मला अशा एक्सपिरियन्सेसमुळे आवडलं. स्टोरीज ना एक पॉवर असते to shake you, to move you. तुम्हाला एक स्वतःबद्दल पण तुमची एक जाणीव वाढते when you listen to different stories.
पण ही देविका साकारताना आपण असं असतं ना, आपल्या बरेच कॅरेक्टर्स करताना आपण एंड ऑफ the day, म्हणजे जेव्हा आपली मूवी संपते, आपण बऱ्याचदा त्या व्यक्तिरेखेकडनं पण बऱ्याच गोष्टी शिकत असतो, आपल्यामध्ये त्या इम्प्लिमेंट करायचा प्रयत्न करत असतो. तू जसं म्हणालीस की देविका तो पोशाख घातल्यावर माझ्या स्वतःमध्ये एक ॲटिट्यूड आपोआप येतो, तसे कोणते गुण या देविकाचे किंवा तिचा एक ॲटिट्यूड तू घेतलायस श्रिया म्हणून?
देविका खूप एक पीपल प्लीजर नाहीये.
पीपल प्लीजर नाही आहे म्हणजे.
Because of profession?
नाही, जनरली तिची जी पर्सनॅलिटी आहे, ऑल्सो तिच्या पर्सनल लाईफमध्ये अशा खूप काही गोष्टी झाल्या आहेत जे आता शो बघितल्यानंतर लोकांना कळेल. पण ॲक्च्युली स्पीकिंग खूप गोष्टी तिने सप्रेस केल्या आहेत and that is very different from who I am, because असं काही मला वाटलं तर मी आत असं दाबून नाही ठेवू शकत, मला बोलावं लागतं. मी खूप कॉन्फ्रंटेशनल आहे. So suppose I feel something is wrong, मी जाईन बोलीन त्याच्याबद्दल. मला असं ते मनात आवडत नाही ठेवायला.
ठेवलेलं आवडत
सो ॲक्च्युली एक गोष्ट आहे जी मला नकोय देविकाची, तीही. अँड अदरवाईज I think ती नो नॉनसेन्स पर्सन आहे आणि लोकांबद्दलची इन्स्टिंक्ट तिची चांगली आहे. So I think we can always learn from that ना.
हम्म, हम्म, हम्म.